नांदणी जैन मठाला आमदार सदाभाऊ खोत व राजू आवळे यांची भेट, माधुरी हत्ती प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया. कोल्हापूर नांदणी येथील प्रसिद्ध जैन मठातील माधुरी हत्तीला गुजरात न्यायालयाच्या आदेशानुसार हलवल्यानं नांदणी व परिसरातील जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री व रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार राजू आवळे यांनी शनिवारी जैन मठाला भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी मठातील साधू, सेविकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधत संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. माधुरी हत्ती केवळ एक प्राणी नसून ते मठाच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि भावनिक परंपरेचा भाग असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी आमदार सदाभाऊ खोत म्हणाले की ज्यांनी कुत्री मांजरी पाळली नाहीत अशा काही संस्था बुरखा पांघरून धर्माच्या नावाखाली हत्तीवर कारवाई करतायत. अशांच्या पेकाटात लात घालायला हवी. हत्ती ही मठाची शान आहे, तिच्याशी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. तसेच त्यांनी पुढे विश्वास दिला की माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. शासन दरबारी लवकरच ठोस भूमिका मांडू. या भेटीनंतर ग्रामस्थांच्या भावना अधिक तीव्र झाल्या असून त्यांनीही शासनाकडे तात्काळ माधुरी हत्तीला नांदणी मठात परत आणण्याची मागणी केली आहे.
आणि पाळण्यात आलेली होती. धार्मिक विधीमध्ये या माधुरी हत्तीनीचा मोठा सहभाग होता. जैन समाजाचं एक ते मोठं श्रद्धेचं स्थान होतं. मुळामध्ये जैन समाज हा अहिंसावादी असून अहिंसेवरती त्यांचा विश्वास दृढ असणारा हा समाज आहे, शांतताप्रिय हा समाज आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून पाहता निश्चितपणानं या हत्तीनीवरती सुद्धा जीवापाड प्रेम गेली वर्षानुवर्ष इथल्या सगळ्या समाजानं केलेलं होतं. निश्चितपणानं पेटा ही संस्था न्यायालयामध्ये गेली, न्यायालयाच्या आदेशानं हत्तीनीला या ठिकाणी स्थलांतरित करावं लागलं. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या कानावरती आम्ही घातली. निश्चितपणानं सरकारसुद्धा याच्यावरती गंभीर आहे, जनतेच्या बरोबर आहे. प्रशासनसुद्धा सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी काम करत आहे. परंतु एक गोष्ट यातून आपल्याला कुठेतरी विचार करावी आणि विचार करण्यासारखी आहे की पेटासारख्या ज्या सामाजिक संस्था आहेत या संस्थेला मला वाटतं काही अभ्यास करणं यांनी अत्यंत गरजेचं आहे. जे मुके प्राणी आहेत, जंगली प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, याचं संगोपन केल्यानं त्याची वृद्धी होत असते. जर आम्ही गायी पाळायचं बंद केलं तर गायींचे वंशावळ नष्ट होईल, आम्ही बैलं पाळायचं बंद केलं तर बैलाचे वंशावळ नष्ट होते. ज्या ज्यावेळी एखादा नवा जीव जोपासला जातो, वाढवला जातो, त्यावेळी त्याची उत्पत्ती ही निश्चितपणानं वाढत असते. परंतु ज्याने कधी मांजरालाही पाळलं नाही, कुत्र्यांनाही पाळलं नाही, अशी माणसं सामाजिक बुरका पांघरून पेटासारख्या संस्था या राज्यामध्ये, देशामध्ये काम करत आहेत. मला वाटतं की अशांच्या पेटकात आता कुठेतरी लाथ घालण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही समाज सुधारक आहे तर गावागावातली गावंडाळू कुत्रे घेऊन तुम्ही का पेटा संस्थेने एखादा असं मोठं एक केंद्र निर्माण केलेलं नाही आहे. त्या ठिकाणी त्यांनी एखादं केंद्र निर्माण करावं आणि त्यामध्ये प्राणी पाळावे. परंतु मला वाटतं की हे सगळे CSR या फंडावरती पोचलेल्या या सामाजिक संस्था, या संस्थेला हद्दपार करणं अत्यंत गरजेचं आहे. अरे प्राणी जो जो पाळल, जो जो प्राणी ज्याला ज्याला पाळायचा आहे त्याला आपण अधिकार जर दिला तर प्राण्यांची संख्या वाढेल निश्चितपणानं, देखभाल तिची काळजी वाढली जाईल. त्याला काही नियम तुम्ही तयार करू शकता आणि म्हणून निश्चितपणानं सरकारच्या माध्यमातून हा प्रश्न कसा सुटेल याकडं आम्ही लक्ष देऊ.